आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुक्यात काँग्रेसचा झेंडा आणखी उंच. आज प्रतिष्ठित व्यापारी कुशाल बिज्जर्गी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष शिरसाड, जत तालुका भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष सद्दाम अत्तार तसेच जत नगर परिषदेच्या भाजप गटनेत्या माजी नगरसेविका श्रीदेवी सगरे यांचा चिरंजीव आकाश सगरे व किरण सगरे यांनी माननीय मंत्री विश्वजित कदम आणि सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या नव्या प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाची ताकद जत तालुक्यात आणखी बळकट झाली असून युवकांमध्ये नवचैतन्य आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. जनतेचा विश्वास, विकासाचा निर्धार, काँग्रेसचाच विचार.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.